सम्राट कॉलनी परिसरात जुन्या वादातून चाकू हल्ला, एकाचा मृत्यू, दुसरा गंभीर, एमआयडीसी पोलिसात तक्रार दाखल. जळगाव शहरातील सम्राट कॉलनी येथे जुन्या वादातून दोन तरुणांनी एकमेकांवर चाकूने हल्ला केल्याची धक्कादायक घटना रविवारी सत्तावीस जुलै रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास घडली. या प्राणघातक हल्ल्यात धीरज दत्ता हिवराळे, वय सत्तावीस, राहणार सम्राट कॉलनी या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर कल्पेश वसंत चौधरी, वय पंचवीस, राहणार सम्राट कॉलनी हा गंभीर जखमी झाला आहे. एकुलता एक मुलगा गेल्याने आई वडील आणि बहिणीने एकच आक्रोश केल्याचे पाहायला मिळाले. मिळालेल्या माहितीनुसार धीरज हिवराळे आणि कल्पेश चौधरी यांच्यात पूर्वीपासून वाद होता. रविवारी सत्तावीस जुलै रोजी दुपारी साडेतीन वाजता हा वाद पुन्हा उफाळून आला. त्यांच्यात शाब्दिक चकमक झाली आणि त्यानंतर दोघांनी एकमेकावर चाकूने प्राणघातक हल्ला केला. यामध्ये दोघे गंभीर जखमी झाले. त्यांना शा तातडीने खाजगी वाहनातून जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले. रुग्णालयात दाखल केल्यानंतर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी केली असता धीरज हिवराळे याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचे निष्पन्न झाले. धीरजच्या मृत्यूची बातमी कळताच त्याच्या पालकांनी, मित्रपरिवाराने आणि नातेवाईकांनी रुग्णालयात मोठा आक्रोश केला. घटनेची माहिती मिळताच विभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित आणि एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांच्यासह पथकाने तात्काळ जिल्हा रुग्णालयात धाव घेतली. या घटनेमुळे शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून याबाबत एमआयडीसी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आलेली आहे.
अ, जळगाव शहरातील M I D C police station हद्दीमधील सम्राट कॉलनी येथील दोन तरुणांमध्ये आपसी वादातून अ, एकमेकांवर चाकूचा हल्ला झाला. त्याच्यातून एक जण मयत आहे, दुसरा जण पण आता सिरियस आहे. अ, सध्या सिव्हिल अ, हॉस्पिटल येथे तो ॲडमिट असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत.
माहिती आता नाव
मयताचं नाव अ, धीरज हिवराळे आहे आणि ज्याच्यासोबत त्याचा वाद झाला तो कल्पेश चौधरी असे दोघं जण आहेत.
कल्पेश चौधरीची प्रकृती कशी आहे?
कल्पेश चौ चौधरीची देखील प्रकृती चिंताजनक अ, सांगण्यात येत आहे. त्याला आता सी टी स्कॅनला वगैरे नेलेलं आहे.
सर, नेमकं वादाचं कारण काय होतं?
यांच्यामध्ये हे एकाच अ, एरियामध्ये राहणारे आहेत. अ, दोघं पण असे प्राथमिक माहिती मिळते की दोघांमध्ये पण यापूर्वी अ, जो जखमी आहे सध्या त्याच्या नातेवाईकाला मारण्याच्या कारणावरून या दोघांमध्ये वाद झाला होता. दोघांच्या वादातून M I D C police station येथे एप्रिलमध्ये एक गुन्हा दाखल आहे. त्याच्यामध्ये दोघांवर देखील प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आलेली होती. तसेच यातील जो मयत आहे अ, धीरज हिवराळे त्याच्यावर देखील अ, स- अ, जून महिन्यामध्ये आर्म ॲक्टचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यांचे यापूर्वीचे वाद होते, त्या वादातूनच हा प्रकार घडला असल्याची प्राथमिक माहिती आहे.
सर, या गुन्ह्यामध्ये आणखी काही आरोपी आहेत?
अ, सध्या तरी अ, माहिती नाही आहे, परंतु प्रत्यक्षदर्शी साक्षीदार तपासले जात आहेत. त्यांच्यातून अजून काही माहिती मिळाल्यास आरोपींची वाढ होऊ शकते.
त्याच्या घरच्यांचं म्हणणं की तीन महिन्यापूर्वी वाद झाले, त्यात पोलिसांनी कारवाई न केल्यामुळे आजचा प्रकार घडलेला आहे.
त्यांच्यामध्ये एप्रिल महिन्यामध्ये गुन्हा दाखल आहे, तेव्हा प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. यातील जो कल्पेश चौधरी आहे हा देखील दोन ते तीन महिन्यापासून नाशिक या ठिकाणी कामाला असल्याची माहिती आहे. तो कालच या ठिकाणी आलेला होता आणि तो आज पुन्हा नाशिक येथे जाणार असल्याची माहिती होती, परंतु हा वाद नेमका आज कशातून झाला याची तपासणी सुरू आहे.